माझी पुरंदर तालुका अजितदादा गटामध्ये उपाध्यक्ष युवक काँग्रेसपदी, राष्ट्रवादी काँग्रेसपदी निवड झालेली आहे. तरी हरगुडे गावाच्या विकासासाठी हे पद मी स्वीकारलेलं आहे आणि माझ्याकडे पद नसताना मी गावात बऱ्यापैकी कामं आणलेली आहेत. आता 2 कोटीची कामं सुद्धा टाकलेली आहेत. परत 1 कोटी पुलाची मागणी सुद्धा मी केलेली. सर्व ग्रामस्थांच्या संमतीने हे पद मी स्वीकारलेलं आहे आणि इथून पुढे जे मला जे पद दिलेलं आहे त्याची जबाबदारी मी सर्व व्यवस्थित पार पाडून पक्ष संघटनेसाठी मजबूत काम करेन आणि गावाच्या विकासासाठी किंवा तालुक्याच्या विकासासाठी योग्य पद्धतीने काम करेन. प्रथम माझी ओळख करून देतो. माझे नाव योगेश कृष्णा ताकवले, राहणार कंपोस्ट हरगुडे, सध्या राहणार पुणेत असेल तरी गावाच्या ज्या सर्व कार्यात माझा वाटा असतो. पक्षांतर्गत असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी खासदार सुनेत्राताई वहिनी यांच्यापासून काम करतो. तर आता मला 1 वर्ष झाले तरी बी मी त्याच्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून बरीच विकास कामे गावात आणली आणि आता मला माझ्या कामाची पोचपावती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला उपाध्यक्ष युवकपदी निवड केलेली आहे. आताच काल परवा प्राध्यापक दिवाकर दुर्गडे यांच्या हस्ते माझी निवड करण्यात आलेली आहे. तर पुरंदर तालुका उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. तर इथून पुढे मी संघटनेसाठी, पक्षाच्या संघटनेसाठी अजून वाढीचं बळकट काम करेल आणि गावाच्या विकासासाठी भरपूर निधी आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल किंवा तालुक्यासाठी सुद्धा करेल.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.